महायुती म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवू, खासदार सुनील तटकरे. नंदुरबार येथे पत्रकार परिषदेत पत्रकारांच्या प्रश्नांवर खासदार सुनील तटकरेंचे दिलखुलास उत्तर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षीय मेळावा घेण्यात आला. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत खासदार सुनील तटकरे यांनी सांगितले की महायुती म्हणूनच आम्ही निवडणुका लढवणार आहे. या संदर्भात आमची पक्षीय बैठक झाली असून महायुतीत कुठलाही तणाव नसल्याचे त्यांनी सांगितले. काही स्थानिक ठिकाणी कुठे राष्ट्रवादी, कुठे भाजप, कुठे शिवसेना मजबूत दिसून येत आहे, तिथे त्यांना आमचा पाठिंबा राहणार आहे. परंतु प्रत्येक पक्षाकडे नागरिकांचा येण्याचा ओढ आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश राष्ट्रवादीच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद निश्चित दिसेल व महायुती म्हणूनच आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ असे त्यांनी सांगितले.
जसा एक खोटा अपप्रचार हा त्या कालावधीमध्ये देशभरामध्ये करण्यात आला, तसा खोटा अपप्रचार आता या संदर्भामध्ये होतो आहे. आदिवासी विभागाला आणि सामाजिक न्याय विभागाला जेवढा निर्धारित निधी गेल्या आर्थिक वर्षामध्ये जेवढा होता त्याच्यापेक्षा काही हजार कोटीची वाढ करत अजितदादांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्या दोन्ही विभागाला वाढवून दिलेला आहे. त्यांचा निधी कुठेही कमी झाला नाही. पण आदिवासी विभागाअंतर्गत माझ्या आदिवासी भगिनी या योजनेअंतर्गत ज्यांना याचा लाभ मिळत असेल किंवा सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत ज्या काय भगिनींना लाभ मिळत असेल तो निधी त्या ठिकाणी वर्ग जरूर झाला, मंत्रिमंडळाच्या मान्यतेने झाला. पण आदिवासींच्या मूळ निधीत किंवा सामाजिक न्याय विभागाच्या मूळ निधीत अजिबात कपात नाही, उलट त्याच्यात भरीव वाढ झालेली आहे. त्यामुळे या दोन्ही घटकांचं हिताचं रक्षण करणं आणि त्यांना विकासाला गती देणं यासाठी सरकार वचनबद्ध आहे. एक असं आहे की त्यांनी केलेले आरोप हे पूर्णपणाचे निराधार आरोप आहेत, त्याचा आम्ही जाहीर निषेधही केलेला आहे. माझ्या पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने देत आहेत. आणि एक गोष्ट निश्चितपणाने या ठिकाणी मी सांगतो की अजितदादांचं सर्वस्पर्शी नेतृत्व समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन काम करत आहे आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना ओबीसीचा वर्ग असेल, मराठी असेल, सारथे असेल, मराठी असेल, महाज्योती असेल किंवा इतर ज्या काही घटकांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत, या योजनांच्यासाठी जेवढा नियतव्यय देणं शक्य आहे तेवढा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे. पण व्यक्तिगत असूयेतून कोणीतरी राजकीय अजेंडा जो चालवतो आहे तो अजेंडा चालवण्याचा केविलवाणा प्रयत्न हाकेंसारखे अतिशय राजकीयदृष्ट्या मी वेगळा शब्दप्रयोग कोणाच्याबद्दल करू इच्छित नाही, पण दखल घेण्यासारखे जे नाही आहेत ते त्या ठिकाणी वक्तव्य करतायत प्रसिद्धीचे हव्यासापोटी.
ज्यांना ज्यांना बोलायचं त्यांना त्यांना बोलवलं जातं, पण मुळातच पहिल्यापासून राष्ट्रवादीने भूमिका घेतली की हिंदी सक्ती नकोच. अजितदादांनी तशी भूमिका स्पष्ट केली होती. तुम्हाला बोलवलं तर जाणार ते विजय मेळावा वगैरे साजरा केला.
कुठे असं आहे, विजय मेळावा एक वर्षांनी साजरी करण्याची एक संधी आली, त्याचा त्यांनी फायदा घेतला. आपण जर काय पाहिलं तर आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये अधिकाधिक भाषाचं ज्ञान विद्यार्थ्यांना होणं हे कालानुरूप व्यवस्थेमधलं, शिक्षण व्यवस्थेमधलं एक पुढचं पाऊल आहे, प्रगतीचं पाऊल आहे. पण मराठीची शक हिंदीची सक्ती पहिलीपासून होणं त्याबद्दल पक्षाची भूमिका त्या ठिकाणी मांडली. पाचवीच्या नंतर ऐच्छिक विषय ठेवला तर इंग्रजी, मराठी आपली मातृभाषा आहेच, हिंदीची सुद्धा आवश्यकता आहेच, त्यावेळेला त्या त्यापैकी होईल. आता हा विजयोत्सव साजरा करतात एवढ्यासाठीच की एखादी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वातावरण निर्माण करण्यासाठी संधी लाभते, त्या संधीची वाट बघत होते, ती जरी मिळाली असली तरी त्याचा काही लाभ त्यांना राजकीयदृष्ट्या होणार नाही. व्यक्तिगत विचाराचा भाग नाही. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की मी सतत बोलत आलो दोन वर्ष, एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्षावरती जावं असा पक्षात विचार दोन हजार चौदा सालापासून किमान सहा ते सात वेळा आला. मी त्याला प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या संबंध जे काय चालू होतं त्याच्यात माझा सहभाग त्या ठिकाणी होता. आज मी सांगतोय की आमचा एन डी एमध्ये जाण्याचा निर्णय यशस्वी झाला, राज्यातल्या जनतेने आमच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केलं. त्याच्यामुळे आता जो सव्वीसावा वर्धापन दिन झाला त्या वर्धापन दिनामध्ये आम्ही दोन जाहीर ठराव केले. एक, सिंदूर ऑपरेशन यशस्वी झाल्याबद्दल पंतप्रधान मोदी साहेब, गृहमंत्री अमितभाई, राजनाथ सिंग, सेना दलाचे प्रमुख यांचं अभिनंदन केलं. दुसरा ठराव आम्ही केला की आमच्या मूळ विचारधाराशी ठाम राहत एन डी एमध्ये भविष्याच्या कालावधीमध्ये आम्ही वाटचाल करणार आहोत. अशा वेळेला भाजपबरोबरची आमच्या वाटचालीला ज्यांना योग्य वाटतं ते आमच्या पक्षासोबत येतील. कारण मला व्यक्तिगत काय वाटतं, इतरांना कोणाला व्यक्तिगत काय वाटतं, राजकारणामध्ये व्यक्तिगत काय वाटतं याला काही महत्त्व नाही. आयडिओलॉजिकली तुम्ही घेतलेला निर्णय, सामुदायिक तुम्ही घेतलेला निर्णय याला काय वाटतं याला महत्त्व आहे. म्हणून आजचा हा जो निर्णय आमचा आहे हा निर्णयाप्रमाणे आम्ही वाटचाल करणार आहोत. या निर्णयाशी सहमती असतील ते आमच्यासोबत जोडले जातील.
मागितल्यानंतर पण अजूनही अ, कर्जमाफीची.
ते जे घोषणा जी आहे ती केली गेलेली नाही.
एक असं आहे की ज्यावेळेला महायुती निवडणुकीला सामोरं गेली त्यावेळेला आमच्या जाहीरनाम्यामध्ये दोन भाग प्रकाशाने आम्ही केल्या, अधिकही आहेत. महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधा कशा होतील, महाराष्ट्रामध्ये आर्थिक वृद्धी कशी वाढेल, जी डी पीमध्ये कशामध्ये वाढ होईल, स्थूल उत्पन्नात कशी वाढ होईल, हे ज्यावेळेला आम्ही करत असतानाच दोन योजनेच्या बाबतीमध्ये आम्ही महायुतीमध्ये जाहीरनाम्यामध्ये म्हटलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल आणि लाडक्या बहीण योजनेची रक्कम पंधराशेवरनं एकवीसवरती आणली जाईल, एकवीसशेवरती आणली जाईल. आज लाडकी बहीण योजना सुरू आहेच. शेतकऱ्यांना विजाची थकबाकी जी होती ती पूर्णपणाने माफ करून चौदाशे कोटी रुपयांची सवलत त्या ठिकाणी दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकार योग्य वेळेला त्या संदर्भातला निर्णय नक्की त्या ठिकाणी घेईल.
आणि त्यांची जर वेगळी चुलीची तयारी चालू झालेली दिसते, तुमची भूमिका काय राहणार अशा वेळेस?
एक असं आहे की राज्याच्या समन्वय समितीची बैठक ज्याला आठ दिवसापूर्वी झाली त्याला मीच प्रेसला ब्रीफ केलं की महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जाण्याचं समन्वय समितीमध्ये ठरलं आहे. पण जसं जशा निवडणुका येतील त्यावेळेला महानगरपालिका वेगवेगळ्या आहेत, मुंबई असेल, पुणा, ठाणे, नवी मुंबई, संभाजीनगर, वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, जिल्हा परिषदेमध्ये वेगळी आहे, नगरपालिकेच्या मध्ये वेगळी आहे. त्यावेळेला महायुतीच्या एकतेला जराही धक्का न लागता निवडणुकीला कसं सामोरं जायचं त्याचं धोरण आम्ही नक्की त्या ठिकाणी निश्चित करू. प्रत्येक ठिकाणी घटक पक्ष जे आहेत महायुतीचे, आपला पक्ष मजबूत करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, तसं आम्ही करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे येण्याचा ओघ हा तितक्याच वेगाने आहे राज्यभरामध्ये. आजही नंदुरबारच्या दौऱ्यावरती आलो, इथे सुद्धा पक्षप्रवेश झाले. कालही जळगावला खूप मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश झाले. मुंबईला तर दर आठवड्यालाच राज्याच्या कानाकोपऱ्यातील पक्षप्रवेश त्या ठिकाणी होत आहेत. पक्ष मजबूतीच्या मार्गावरती काम करतो आहे आणि महायुती अभेद्य कशी राहील,
तर ही योजना खरंच प्रभावीपणे आहे किंवा चालणार अशी योजना वाटते का आपल्याला?
योजना चालणार आहेच, योजना अविरत चालू राहील. हा निधी वळवला नाही असं मी पुन्हा पुन्हा आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगतो आहे. आपण अभ्यासू आहात, शोधपत्रिकेतले आहात. गेल्या वर्षी या विभागाला किती निधी होता, या वर्षी किती मिळाला याची आपण माहिती घ्यावी अशी आपल्याला माझी विनंती आहे. अशा पद्धतीने कुणीही शेतकऱ्यांच्याबद्दल बोलू नये. लोणीकरांचं ते वक्तव्य योग्य नाही असं माझं मत मी यापूर्वी सांगितलं, परंतु स्वतः बबनराव लोणीकरांनी सुद्धा या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये खुलासा केलेला आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.